जाम करायला हवं त्यांनी, जाम करायला हवं.
इकडं काहीच दिसेना बाबा. हळू घे, हळू. कुठे गेला, कुठे गेला? भेटला असेल ना. उतरा, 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 उतरा.
पोलीसांनी सिनेस्टाईल पंचवीस किलोमीटर पाठलाग करत पकडला पंधरा लाखांचा गांजा. आडगाव पोलीस ठाण्याचे अंमलदार बाळकृष्ण पवार गांगुर्डे भाऊराव हे मंगळवारी पहाटे अडीच वाजताच्या सुमारास स्टॉप अँड सर्च मोहिमेत कार्यरत होते. त्यावेळी लाल रंगाच्या मारुती एस एक्स फोर वाहनाने पोलिसांच्या तपासणीस नकार देत त्यांच्या अंगावर वाहन घालण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी प्रसंगावधान राखत स्वतःचा जीव वाचवला आणि तात्काळ नियंत्रण कक्षाला माहिती दिली. नियंत्रण कक्षाने इतर विभागांना माहिती देत आठ पोलीस वाहनांची टीम तयार केली. या टीमने पंचवीस किलोमीटर अंतर सलग दोन ते तीन तासांचा पाठलाग करत आरोपींच्या वाहनाला पकडले. पाठलागादरम्यान आरोपींनी चार पोलीस वाहनांना धडक देत गंभीर नुकसान करण्याचा प्रयत्न केला. या वाहनाची झडती घेतल्यावर पंधरा लाख रुपये किमतीचा अठ्ठावीस किलो गांजा सापडला. यामध्ये पाच आरोपींपैकी चार अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले, तर एकाला पोलिसांनी ताब्यात घेतले.
काल दिनांक सात जानेवारी रोजी रात्रगस्त अधिकारी म्हणून आम्ही कर्तव्यावर होतो. आम्हाला पर्यवेक्षण एक म्हणून कर्तव्य होतं. साधारण रात्रीचे दोन अडीचच्या दरम्यान अडगाव पोलीस स्टेशनचे सी आर मोबाईलवरती कर्मचारी भाऊराव गांगुर्डे यांचा कॉल आला की ते एका वा संशयित वाहनाचा पाठलाग करत आहेत, परंतु ते वाहन थांबत नाही आहे. सदरची माहिती मिळा मिळताच आम्हीसुद्धा त्या वाहनाच्या दिशेने गेलो आणि सदर वाहनाचा पाठलाग केला. सदर वाहन जेव्हा आम्ही ताब्यात घेतलं तेव्हा त्या वाहनामध्ये स पाच इसम होते. त्यापैकी चार इसम पळून गेले, एक इसम आम्ही ताब्यात घेतला. सदर वाहनाची तपासणी केली असता वाहनामध्ये गांजा सदृश्य <clears throat> माल <clears throat> मिळून आला. सदरचा माल आणि आरोपी आम्ही ताब्यात घेऊन अडगाव पोलीस स्टेशन याच्या ताब्यात दिलेला आहे.
आम्ही निलेश पेट्रोल पंपवर होतो. आम्हाला आडगाव सी आर मोबाईलचा कॉल झाला. सी आर मोबाईलचा कॉल झाल्यानंतर आम्ही त्याच दिशेने तसंच निघालो आणि जत्रा हॉटेल मार्गे आम्ही पण सी आरच्या मदतीला गेलो आणि पाठलाग सुरू केला आणि पुढे गाडी चक्रधर स्वा दत्त मंदिर आहे त्याच्यासमोर गाडी ती पकडली आणि ती शेरू चहावाले त्याच्या शेजारी समोर शेरू चहा.
मी पोलीस हेड कॉन्स्टेबल परदेशी, माझ्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल बाहीकर, आम्ही आडगाव डी बी मोबाईलमध्ये समर्थनगर भागात पेट्रोलिंग करत होतो. दरम्यान आडगाव सी आर मोबाईलने एक कॉल दिला की एक लाल रंगाची कार ही त्यांना न जुमानता हायवेच्या दिशेने येत आहेत. मग आम्ही लागलीच जत्रा हॉटेल या ठिकाणी पॉईंटवर आलो, जत्रा हॉटेल पॉईंटवर आलो आणि एक दोन तीन सेकंदामध्ये एक लाल रंगाची कार आली आणि तिने आम्हाला कट मारला. लगेच गांगुर्डेने एक पुन्हा एक कॉल दिला की हीच ती गाडी आहे. मग आम्ही तिला कंटिन्यू फॉलो केलं आणि पुढे कंट्रोलला त्या गाडीचं पूर्ण वर्णन, मेक, गाडी कोणत्या कंपनीची आहे आणि गाडीचा नंबर देऊन मग त्या गाडीला पुढे फॉलो केलं. मग द्वारकेपर्यंत बाकी गाड्या ॲड झाल्या. कंट्रोल त्या त्याला पुढील आदेश देत राहिले.
आम्ही पेट्रोलिंगला लाकलगावला निलेश व गौरव पेट्रोल पंप चेक करत होतो. त्या ठिकाणी आम्हाला सी आर मोबाईलचा कॉल झाला एक संशयित वाहनाबद्दल. आम्ही तात्काळ पेट्रोल पंपावरून निघालो आणि जत्रा हॉटेल मार्गे गाडीचा पाठलाग सुरू केला व चक्रधर स्वामी मंदिराजवळ गाडी पकडली व तिथे आमचं थांबलो.
आम्ही रात्री आडगाव पोलीस स्टेशनमध्ये सी आर मोबाईलमध्ये मी आणि पोलीस कॉन्स्टेबल एकशे दहा पवार असे रात्रगस्त करत असताना नऊ मैल येथे पोचलो. तेथे एक संशयित वाहन दिसले. पवार यांनी मला ती सदर गाडीच्या बाबत सांगितले. तरी गाडी मी थांबवण्याचा प्रयत्न करत असताना ती गाडी न थांबता आडगाव पोलीस स्टेशन मुंबईच्या दिशेने पळू लागली. त्या दरम्यान मी आडगाव पेट्रोल मोबाईलचं लोकेशन घेऊन त्यांना कळविले व पुढे मदतीसाठी डी बी मोबाईल यांना कळविले. नंतर ती गाडी न थांबल्यामुळे पुढे अजून मदतीची आवश्यकता असल्याने कंट्रोलला कॉल देऊन पुढील पोलीस स्टेशनच्या सर्व गस्तीवरील वाहनांना माहिती देऊन कंट्रोलने कळविले. तरी सदरचे वाहन हे द्वारका द्वारका येथून परत रिट रिटर्न टर्न मारून आडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत रस्त्याचं काम चालू होते, तिथे डेड पॉईंटला ती थांबली. त्यातले चार लोक पळून गेले, एक आरोपी आम्ही स्वतः पकडलेला आहे.
मी डब्ल्यू पी सी सुगंधा नवले नियंत्रण कक्ष इथं नेमणुकीस असून रात्री चॅनल नंबर तीनच्या ड्युटीकरता कर्तव्यावर हजर होते. हजर असताना त्या दरम्यान दोनच्या दरम्यान आडगाव सी आर मोबाईल यांना एक संशयित वाहन आढळून आले. त्या वाहन थांबत नसल्याकारणाने त्यांना इतर मोबाईल्स, इतर वाहनांची मदतीची आवश्यकता होती. आपण क त्याला त्याचप्रमाणेच मी त्यांना इतर वाहनांना सूचना देऊन त्यांना रवाना केले आणि सदरचे वाहन थांबत नसल्याकारणाने त्यांचा व्हिडिओ तयार त्या वाहनाचा व्हिडिओ तयार करण्यास सांगितले आणि सदरचे वाहन हे साधारण अडीच ते पावणेतीनच्या दरम्यान डिटेक्ट करण्यात आले. आडगाव येथे श्री चक्रधर स्वामी मंदिर या ठिकाणी डिटेक्ट करण्यात आले ते.
रात्री अडीच ते तीन दरम्यान आडगावकडून नवा मैलकडे जात असताना टर्न मारत असताना एक कार संशयितरित्या थांबली होती. आम्ही तिथे पेट्रोलिंग करत येत असताना ती संशयितरित्या निघाली. तेव्हा मी पोलीस हवालदार एकशे एकोणसाठ गांगुडे दादा यांना सांगितले की की संशयितरित्या गाडी तिथून निघालेली आहे. त्याच्यावरून गांगुर्डे दादा यांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ती गाई गाडी थांबली नाही. त्याच्यावरून गांगुर्डे दादांनी कंट्रोल यांना कॉल दिला व आम्ही पाठलाग सुरू केला त्या गाडी.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.